इतर बऱ्याच काही गोष्टी त्यांनी मला सांगितल्या, पण सगळ्यात प्रमुख मुद्दा त्यांनी जो सांगितला, जो मला सुद्धा काळजाला भिडला, ते म्हणाले, अहो उद्धवजी, हे जे भाजपचं आहे मोदी सरकार, त्या मोदी सरकारने संकटाच्या काळात साथ देणाऱ्या शिवसेनेच्या सातबारा नाव लिहिलं, तर उद्या यांचं सरकार आल्यानंतर आमच्या सातबाऱ्यावरती दुसऱ्याचं नाव लिहिलं तर आम्ही कोणाकडे जायचं? म्हणजे आता त्यांना ही भीती वाटायला लागले की ज्या मोदीजींनी इथूनच नांदेडमध्ये आले होते का आणखीन कुठे, शिवसेनेला नकली सेना म्हटलं, मग ते बोलले तुमच्या नावावरचा सातबारा, त्या सातबाऱ्यावरती खाडाखोड करून निवडणूक आयोगाच्या माध्यमातून यांनी सातबाऱ्यावरचं नाव बदललं, उद्या आमचा सातबारा खोडला आणि त्याच्यावरती दुसरं उपऱ्यांचं नाव लिहिलं तर आम्ही काय करणार? म्हणजे हा आता सातबारा बदलण्याचा एक जो धोका आहे हा शेतकऱ्याच्या लक्षात आलेला आहे. म्हणजे ते म्हणाले की तुम्ही एवढे सहकारी, कठीण काळामध्ये तुम्ही त्यांच्यासोबत राहिलात आणि तुमच्याशी जर हे असे वागले असतील आणि वागत असतील आणि तुम्हाला आता नकली म्हणत असतील तर उद्या आम्हाला हे नकली शेतकरी म्हणतील, आमचा सातबारा चोरतील, आमची जमीन चोरतील आणि आम्ही काय करणार, कारण दाद कोणाकडे मागणार? तर हा एक मोठा धोका हा त्यांच्या मनामध्ये दिसतोय. म्हणजेच काय की एकतर संपूर्ण 10 वर्षाचा नाकर्तेपणा यांच्या समोर आहे, त्याच्यानंतर यांची हुकुमशाही, जसं सुरतेमध्ये एक जादू झाली आणि भाजपचा उमेदवार जिंकला, ही अशी जादू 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 करायला लागले तर आम्ही आणि सर्वसामान्य लोक काय शिल्लक राहणार, हा त्या शेतकऱ्याचा प्रश्न आहे. त्याच्याकडे माझ्याकडे उत्तर आहे ते म्हणजे महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी आणि देशामध्ये इंडिया आघाडी. तर अशा पद्धतीने ही निवडणूक होते आहे. एक घटना बदलण्याची, संविधान बदलण्याची भीती ही सर्वसामान्यांच्या मनामध्ये खोलवर रुजले, कारण यांनी गेल्या संसदेच्या अधिवेशनात समोरचे विरोधी पक्षाचे जवळपास 150 खासदार हे निलंबित करून आपल्याला पाहिजे तसं मनमानी करून काही काही कायदे हे पारित करून घेतले. म्हणजेच काय की हम करे सो कायदा. तर आता याच्या विरुद्ध सगळी जनता एकवटलेली आहे. म्हणून वसंतरावजी, तुम्ही आणि संपूर्ण महाराष्ट्रातलेच, मला तर असं वाटतं की कदाचित 48च्या 48 खासदार निवडून येतील. तर आणखीन तुम्हाला काय विचारायचं सांगा.
त्याचबरोबर राज्य बँक गैरव्यवहार प्रकरणात अजित पवार आणि सुनेत्रा पवार यांना क्लीन चिट दिलेली आहे, काय वाटतं?
<laughs> वॉशिंग मशीनची जाहिरात आहे ना ती.
त्याचबरोबर एकीकडं तुमची सुरक्षा व्यवस्था जी आहे ती कमी करण्यात आली, परंतु आता पार्थ पवार यांना मात्र Y+ दर्जाची सुरक्षा उपलब्ध.
हो, मला कळलं, रॉकेट लॉन्चर, रणगाडे वगैरे वगैरे काय काय देतात त्यांना, आणि हेच झालेलं आहे. त्यांचे सगळे जे काय त्यांच्या आजूबाजूला असलेले गद्दार लोक आहेत, अगदी साधे साधे, म्हणजे कोणाचं मी कामामुळे त्यांना मी कोणाला कमी लेखत नाही, पण अगदी घरामध्ये काम करणाऱ्यांसुद्धा Z+, Y+, Y, Z ही काही दिले आणि बाकी सुरक्षा, सर्वसामान्यांची सुरक्षा ही वाऱ्यावर पडलेली आहे. महिला सुरक्षित नाही आहेत. अगदी सलमान खानच्या घरासमोरसुद्धा गोळीबार होतो आहे.
त्यांचाच एक आमदार गणपत गायकवाड त्यांच्याच पक्षात कोणी ऐकत नाही म्हणून तो उद्विग्नतेने पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार करतोय. तर सुरक्षा वाऱ्यावर पडलेली आहे, सर्वसामान्यांची सुरक्षा वाऱ्यावर आहे आणि यांच्यासोबतचे गद्दार आहेत त्यांना मात्र ते कडेकोट बंदोबस्तात ठेवत आहेत. आता त्या सुरक्षेचा खर्च कोण करतंय हाही एक प्रश्न आहे. म्हणजे सर्वसामान्य माणूस ज्याची सुरक्षा तुम्ही उघड्यावर टाकले त्याच्याकडनं कर घेऊन तुम्ही गद्दारांची सुरक्षा करतात.
लोकसभा निवडणूक बिनशर्त होते आहे, नेमकं लोकशाही हुकुमशाहीकडे जाते आहे का? लोकसभा जसं आपण उल्लेख केला, सुरतमध्ये जी परिस्थिती झाली.
नक्कीच जाते. आणि सुरत हे काय केंद्र मला कळत नाही. गद्दार पण पहिले सुरत त्यांना सुरक्षित का वाटली? ज्या आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत लुटली होती ती सुरत महाराष्ट्र का लुटते?
महाविकास आघाडी एकत्रित प्रचार करते, मात्र एक अपवाद आहे तो सांगलीचा विशाल पाटील.
हा काय आता चाललंय ना, पण तो महाविकास आघाडीचा नाही आहे, त्यांनी बंडखोरी केलेली आहे आणि मला वाटतं काँग्रेस त्यांच्यावरती कारवाई करेल.
पण नांदेडमध्ये अशोक चव्हाण भाजपामध्ये गेले, त्यानंतर इथं महाविकास आघाडीवरती सूट घेतलं जातं. अशोक चव्हाणांचं भाजपात जाण्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
त्यांचे ज्येष्ठ सहकारी इकडे बसलेत आणि ते गेल्यानंतर नवीन चेहरे पुढे येत आहेत, जे आत्तापर्यंत त्यांनी वाट ज्यांची अडवून ठेवली होती. काही जण जसं आमच्यामध्ये काही सुभेदाऱ्या निर्माण झाल्या होत्या, त्या सुभेदाऱ्या आता या निमित्ताने मोडून पडल्या आणि उलटं अशोकराव तिकडे गेल्यामुळे काँग्रेसला आता नवं चैतन्य प्राप्त झाले, त्याच्याचमुळे वसंतरावांचा विजय हा निश्चित झालेला आहे. कारण शेवटी असं आहे की हे मोठी झालेली किंवा मोठी केलेली लोकं गद्दार झाली तरी जनता गद्दार होत नाही, जनता कधीच गद्दार होत नाही.
उद्धव साहेब, 2014मध्ये आणि 19मध्ये नरेंद्र मोदींनी अशी शपथ घेतली होती की आदर्श प्रकरणामधले जेवढे आरोपी आहेत त्यांना आम्ही मध्ये घालू, यावरती आपलं काय मत?
अरे माझ्यापेक्षा त्यांचं मत का नाही विचारत? मी काय मत व्यक्त करणार, जे तुमचं मत आहे तेच माझं मत आहे. म्हणजे हे खरं आश्चर्य आहे की त्यांनी त्यांच्या क्लिप्स आहेत, आदर्श नावाची सोसायटी निर्माण केली आणि शहीद परिवारांचा अपमान केला, त्यांची फसवणूक केली, त्या आदर्श घोटाळ्याचा निकाल लागलेला नाही. आता परत ज्या अर्थी त्या अर्थी असं जर का लावायचा झाला तर ज्या अर्थी अशोकरावांना त्यांनी भाजपात घेतले, अगदी थेट राज्यसभेत पाठवलं आणि त्यांचं बरंचसं कोड कौतुक त्यांनी व्यासपीठावर केलं, तेव्हा तर त्यांनी कमाल केली की पुट्टपर्ती साईबाबांचा त्यांनी एक संदर्भ दिला, तिथे ओळख झालेली. आणि मोदीजी जेव्हा राजकारणात नव्हते तेव्हापासून शंकरराव जी चव्हाण हे राजकारणात होते, पण एवढी मोठी पदं भूषवूनसुद्धा एवढी विनम्रता मी पाहिली नाही. तर ती विनम्रता पाहिली, ती स्वतः जर का बाणवली तर अधिक बरं होईल. आणि याचा अर्थ आता असा आहे की तुम्ही जर का तेव्हा म्हणाला होतात की शहीदांच्या परिवाराला फसवलं, तर त्या फसवणुकीमध्ये भाजपा आता सामील झाला आहे, असंच माझं ठाम आणि स्पष्ट मत आहे.
उद्धव साहेब, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तुमच्यावर गंभीर आरोप केलेला आहे की तुम्ही सत्तेत असताना
घटनाबाह्य लोकांवरती मी बोलत नाही.
नाही, तुम्ही त्यांचा आरोप आहे की तुम्ही
त्यांचं असं थेट म्हणणं आहे की महाविकास आघाडीच्या काळामध्ये मला वारंवार अपमान व्हायचा, महाविकास आघाडीतले सरकार होतं,
मी घटनाबाह्य लोकांवरती मी बोलत नाही. त्यांना जसं सकाळी स्क्रिप्ट येतं ते ते कणून कणून बोलतात आणि कणून असं जे बोलतात ते कणून कणून म्हणजे कुंथत कुंथत बोलत असतात ते.
उद्धव ठाकरे यांचं संतुलन बिघडलं असे
काही भाजप नेत्यांना जेलमध्ये टाकायचं.
भाजप नेत्यांना काही जेलमध्ये टाकण्याचा तुमच्यावर आरोप केला जातो.
त्याच्यावरती संजय राऊत यांनी काल अत्यंत उत्तम उत्तर दिलेलं आहे आणि ते उत्तर मला वाटतं तुम्ही काल माध्यमांनी दाखवलं असेल, नसेल तर कृपा करून दाखवा.
उद्धव ठाकरे यांचे संतुलन बिघडलं असे मुख्यमंत्री म्हणाले.
हा,
उद्धव ठाकरे यांचे संतुलन बिघडले असे मुख्यमंत्री म्हणाले.
मी घटनाबाह्य लोकांवरती बोलत नाही आणि लोक त्यांना काय म्हणतायत हे जनतेत गेल्यावरती त्यांना कळते.
महाराष्ट्रात महाआघाडीच्या किती जागा येतील महाराष्ट्रात?
48 आम्ही सगळ्या जागा लढवतोय आणि सगळ्या जागा जिंकण्याच्या ईर्षेने आणि जिद्दीने लढवतोय.
उद्धव साहेब,
आणि एकूण जो असंतोष लोकांमध्ये पाहिला आणि लोकांच्या मनामध्ये जी भीती आहे, मी पुन्हा सांगतो, शिवसेनेच्या सातबाऱ्यावरती त्यांनी गद्दारांचं नाव लिहिलं, तसंच शेतकऱ्याच्या सातबाऱ्यावरती दुसरं कोणाचंही ते नाव लिहू शकतील ही भीती आता शेतकऱ्याच्या मनामध्ये भरलेली आहे. एक तर शेतकऱ्याला तुम्ही काही दिलेलं नाही आहात, त्याला हमीभाव देत नाहीत, त्याला पीक विमा देत नाही, हे सगळे प्रश्न आहेत. पण उद्या आपली जमीनसुद्धा हे लुटतील आणि सातबाऱ्यावरती भलत्याचं कोणाचं नाव लिहितील ही भीती आता शेतकऱ्याच्या मनात आहे.
गडकरी यांच्या प्रचारामध्ये सर,
मराठवाडा विदर्भ दौरा करताय, या दरम्यान अवकाळी पाऊस पाहायला
ठीक आहे, मी परत एकदा ज्या कामासाठी मूळ आलो होतो ते म्हणजे वसंतरावांसाठी, आणि मी तमाम नांदेडकरांना हात जोडून विनंती करतोय की यावेळेला जरा मी आपली माफी मागतो, कारण प्रचाराच्या सभेला मी येऊ शकलो नाही.
गडकरी
मात्र जसं करोनाच्या काळामध्ये मी फेसबुक लाईव्ह करत होतो, ज्याच्यावरनं माझ्यावरती टीका झाली, हरकत नाही, पण महाराष्ट्रातल्या जनतेने मला साथ दिली होती. तसंच आज चॅनलच्या माध्यमातून मी तमाम नांदेडच्या जनतेला सांगत आहे की आपल्यावरती येणारे हे हुकुमशाहीचं संकट आणि तुमच्याशी झालेली गद्दारी याचा सूड उगवण्यासाठी महाविकास आघाडीचे वसंतराव चव्हाण यांना समोर ज्याचा डिपॉझिट जप्त करून नांदेडमध्ये झालेला चिखल तुम्ही धुवून टाकाल ही मला खात्री आहे. सगळ्यांना धन्यवाद देतो.
गडकरी यांच्या प्रचार सभेमध्ये शाळकरी मुलांचा समावेश.
चल
धन्यवाद. माझी आपल्या सर्वांना विनंती, दोन प्रवेश आहेत. प्रवेशासाठी मी थांबा, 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 थांबा. शिवाजी बापू कांबळे माजी खासदार आहेत धाराशिवचे आणि प्रदेश उपाध्यक्ष आहेत भारतीय जनता पार्टीचे. बापूंना विनंती करतो की आपण आदरणीय साहेबांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश करा.
काय शिवाजी बापू ये इकडे या इकडे,
त्याचबरोबर प्रदीपजी मुंडे माजी शहराध्यक्ष धाराशिव, त्याचबरोबर भाऊसाहेब कदम माजी सभापती कंधार, सतीश पाटील बाबर जिल्हा अध्यक्ष शेका पक्ष आणि गोविंद ढाकणीकर.
जुना माणूस, जुना माणूस धाराशिवचा, या इकडे. कैलास जरा ए मध्ये नाचू नका. कैलास या आता इकडे इकडे करू नका. अरे बाबा मधनं नाचू नका रे, नाचू.
या. अरे वा, क्या बात आहे, माझ्याकडे आहे बरं विभाग.
ये.
चालेल. हा.
हे जरी टाकलं तरी या.
या ये त्यांना या ना. या वसंतराव
सर्व तुझं टाकू दे ना बाळा पहिलं. साहेब साहेब
या.
हात हात काढ, हात काढ तुझा हात.
चल हा,
झालं झालं, चला साहेब एक मिनिट, साहेब ह्यांचा एक मिनिट.
चल तुम्ही नंतर शिवबंधन बांधतो सगळ्यांना.
हा
हे मागू नका, मागू. बरं, हा चल, जय माता.
गोविंदी
चला हा, चला धन्यवाद.
एक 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 राहिले साहेब, एक राहिले.
चल हे नको रे आता, चल ना तुम्ही आता करून घ्या ना कोणाला. हा चल, जय. जरा बांधून घे ना, बांधून घे ना. हा प्लीज जरा नको लाट, हा जरा बांधून घे. नीट कर बाबा. चल येऊ.
सर्वांना विनंती आहे की आदरणीय पक्षप्रमुख उद्धव साहेबांना जाण्यासाठी रस्ता करून द्यावा.
चला येतो, धन्यवाद.
प्रमुख आदरणीय उद्धव साहेब ठाकरे साहेब, नांदेड लोकसभेचे आपले लाडके उमेदवार वसंतरावजी चव्हाण साहेब, या पत्रकार परिषदेला उपस्थित काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी उपस्थित आहेत. मी या सर्वांचं स्वागत करतो आणि सर्वप्रथम नांदेड लोकसभेचे उमेदवार आदरणीय वसंतराव चव्हाण साहेबांना विनंती करतो की आदरणीय पक्षप्रमुख साहेब उद्धव साहेबांचं त्यांनी स्वागत करावं.
वर कर बापू, हे थोडं या या. थोडं मागे, थोडं कैलास कैलास.